नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघत मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर मी काल बघितलं असतं तुम्ही गडहिंग्लजला इलेलं आहे उरूस फिरण्यासाठी आणि उरूस तो आपण मस्तपैकी एवढ्या मोठ्या जत्रेत एवढ्या मोठ्या गर्दीत आपण व्हिडिओ केलेलो असो, बघून नसेल तर बघून घ्या. आणि आता आपण गडहिंग्लजला येलो असं म्हटलं तर भडगाव पूल बघूनच जाऊया म्हटला. आणि आता मी इलेलो असे भडगाव पूलवर आणि तुमका पण दाखवते भडगाव पूल. बघू शकतात पोचलेलो असे मी. हे बघा काम चालू आहे, सावधान, पुढे पुलाचे काम सुरू आहे, रस्ता बंद आहे, पर्यायी मार्गाचा वापर करा. हे बघा ह्यो पर्यायी मार्ग केलेलो हा. आणि आपली चंदगड एसटी, हे बघा चंदगड एसटी. तर मंडळी यासाठी बघू शकतात मग किती सळाखे असत, हे सगळे त्यांनी उपयोग करणारच. या माझ्या मते गोल करतात म्हणजे ह्या ते पुलाचे पोल असे उंच. आणि या बघा या जा मटेरियल आता जमिनीच्या आतमध्ये जाता. मंडळी आपण नदीजवळ पोचलेलो असतो, म्हणजे पुलाचं जे काम चालू आहे ना प्रॉपर ते पोचलेलो असतो. आणि बघू शकतात मशीन पूर्णपणे असं ते पोल उभं करण्यासाठी खड्डो खणतात. आणि यासाठी बघू शकतात पाणी या नदीत अजून पण, आणि या नदीचं पाणी कधी आटणारच नाही. ही आपली आंबोलीची हिरण्यकेशी नदी हा. आणि बघू शकतात हे दोन दोन JCB आहेत. त्यानंतर या ठिकाणी पोल खणण्याचं काम चालू आहे बघू शकतात, आणि त्यासाठी पण बहुतेक चालू आहे. ही आपली नदी आहे आणि ह्या पर्यायी मार्ग केलेला आहे ह्यो.
हे बघू शकतात, जुन्ना पूल पाडल्याने आता. मंडळी, गडहिंग्लजचा म्हणजे आपला भडगाव पूल तर मी बघितलंय आणि आता चालू आहे जानेवारी म्हणजे संपलीच आणि फेब्रुवारी चालू होतो हा. पण आपल्याकडे आता मार्च, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमध्ये गेल्या वर्षीसारखं जर पाऊस चालू झालो तर वाईटच हा परिस्थिती. जरा पूल लवकर झाला तर बराच हा, कारण चंदगड गडहिंग्लज इतके गाड्या जातात ना रोज की खतरनाक भयानक रस्तो म्हणजे एकदम ह्याचो हा आणि पूर्ण रस्त्याचा काम चालू हा, सगळं कॉन्क्रीट रस्तो होणार हा. तर चालू आहे त्याचं काम बऱ्यापैकी. आणि पुलाचं काम तर काय अजून दिसणार नाही, फक्त पोल खणलेले हे इतकेच दिसतात. म्हणजे जे आपले जमिनीतनं जे बाहेर येतात ना असे उंच ते पोल असतात बघा सिमेंटचे, ते तितक्यात दिसतं काम आणि पूल तितक्या पाडलेला बाकीचा. आणि त्यासाठी पुलावर जे आपले हे येतात ना असे आडवे सिमेंटचे, काय म्हणतात त्यांका आता म्हणा गेला ना, पण त्याचा पण काम चालू आहे. म्हणजे बऱ्यापैकी असंच चालू काम, पण जरा लवकर हो गया, कारण मेन पूल आहे ह्या नसला तर मग रस्तोच बंद अशी परिस्थिती होतली. तर आता आपण जाऊया गडहिंग्लजमध्ये आणि आपण जाऊ काय आता चंदगडा. चला मंडळी, आपण पोचलेलो आता गडहिंग्लजमध्ये. एक काका गावले, त्यांना हात दाखवले आणि मी इले गडहिंग्लजमध्ये. तर आता काय करूया, डायरेक्ट स्टँडवर जाऊया का जरा फिराया. माका एक कवर होया होता आयफोनला, तर बघूया कवर गावता काय. आपली गडहिंग्लज स्टँड काय जवळच आहे ना, तर तोपर्यंत कवर एक बघूया. हे बघितलं मी उरूसमध्ये, उरूसमध्ये का नाही आता कवर, त्यामुळे प्रॉपर दुकानमध्ये जाऊया मोबाईल शॉपीच्या आणि बघूया कवर हा काय. चला. तर म्हणजे आपण एका दुकानमध्ये गेलेलो असू आणि हा एक कवरच कवरच आणि ही काही आयफोनचे असत, मग आपल्या आयफोन 15चा मिळू शकता. बघूया गावता काय.
काय आलं मावशी?
बटन दाबायला.
कुठलं?
इकडचं पडतं.
हे?
लागत ना काय.
ते तुम्हाला आतलं बटन चेंज करावं लागणार मावशी. रिक्षा बरोबर करत ते तासभर लागतो. लवकर.
असं प्लेन सिंपल नाही.
म्हणून तर तुला मगाशी म्हटलं, म्हणून तुला म्हटलं 2 दिवसानंतर देतो.
मंडळी, एक दुकानमध्ये गेले मी परम मोबाईल शॉपिंग म्हणा, तर एक कवरच कवर होती आणि आयफोन 15चा पण कवर होती, पण ती फॅन्सी होती जरा. आपण प्लेन वया रिंगवाला आपल्याकडे आता असा फक्त प्लेन हा, पण रिंग नाही त्याला, तर रिंगवाला वया. तर बघूया आता आणि दुकान जाऊया या गावला. तर तर मंडळी बघू शकतात, दिवसाची पण दुकानं असत, पण इतकी काय खास दिसणार नाही जशी रात्रीची बघितला तुम्ही दिसली तशी. ही आपली लालपरी. आणि ह्या असा माझा आत्ताचा कवर, ह्या पण मस्तच हा, भारी हा मस्तच, म्हणजे पिवळा पडणार नाही काय नाही. पण ही रिंग वही होती, तर रिंगवाला शोधतोय मी कवर, बघूया गावता का. ह्या पण मस्त आपला कवर. मंडळी बघू शकतात, ही असा गडहिंग्लजची मार्केट, म्हणजे बघू शकतात दुकानं किती प्रॉपर ह्याच्यामध्ये असत, म्हणजे कपड्यांची वेगळी, ह्याची वेगळी, असा वेगवेगळी दुकानं. आपला चंदगड पण असा झाला असता, पण चंदगडात इतकी जागाच नाही, म्हणजे माळ माळ नाही, असं सगळे अडचण अडचण असल्यामुळे इतक्या सुटसुटीत नाही आपल्या चंदगड. पण येणाऱ्या भविष्यात होईत, बघूया आपण असलो तर दाखवूया तुमका चंदगड सुधारलं की. बघू शकतात हे असा गडहिंग्लज आपण फिरतो आता. तर मंडळी नाही म्हणता 15-20 मिनटात चलत चलत मी पुढे गेलं आहे. हे आपलं कोल्हापुरात जाता तो रस्तो, ST आपली चंदगड ST जाता तो रस्तो, म्हणजे भैरी रोड ते तरी दिलं आहे. पण काय मोबाईल शॉपीचं दुकानच दिसेना माका. असणार बहुतेक हायला कोणतरी लोकल माणूस असलो ना ते का माहीत असतली. आपण हा नवीन असतो त्यामुळे माहीत नाही. आता चंदगडात बघा कोण पण इला आणि माका विचारला आणि मोबाईल शॉपी खायची चांगली वगैरे, मी बरोबर नेत आहे. तसा काही कोणतरी गावलेला तर पण बरोबर जातो होती, पण आपण कोण गावाक नाही, आपण फिरतो एकटेच, त्यामुळे दुकान आपल्या गावानं झाले होऊ शकतात. हे असं मार्केट, पण दुकानच नाही खाई जाऊ ना माका. तर मंडळी माका ट्रान्सपरंट होया होता, पण ह्या जरा चांगला दिसता, आवडलेला. बघूया काय होता ट्रान्सपरंट पण बघूया.
नाही म्हणजे ह्याच्यापेक्षा ह्यात चांगला वाटता. घेऊया का या? माका तर आवडला. मंडळी, मी पांढरा घे होते पण पांढरा आवडाक नाही आपणाक, त्यामुळे आपण कलरचा घेतलो या आणि एक ग्लास बसून घेतले. मंडळी, 220 रुपये आपणा कवर पडला. विजयलक्ष्मी मोबाईल शॉपी आणि ॲक्सेसरीजचा दुकान हा. बाहेरचे आहेत ते, राजस्थान काय मारवाडी आहेत माहीत नाही आपणाक, पण हिंदी बोलतात. बघा, आपले लोकांच्या दुकानात मी गेलेलो आहे पण त्यांच्याकडे नव्हता, पण हे बाहेरचे आहेत, त्यांच्याकडनं घेवचा लागला आपणाक, नाही इलाज होतो. काय हरकत नाही. आपणा कवरशी मतलब होता. कवर एक गावला मस्त, म्हणजे ट्रान्सपरंट होया होता माका वायरलेस, पण कलरमध्ये भेटला वायरलेस, चालता आपणाक, काय हरकत नाही. आणि एक ग्लास फुटलेला आपला मागच्या वेळी, तुमका माहीत असताला, मी पडलेलो आहे ॲक्सिडेंट म्हणजे याच्यात पायामुळे पडलेलं आहे, पायाचा लॉक लागायला नव्हता आणि त्या टायमाक मी माझा फोन फुटलेलो, तो बसून घेतले. चंदगडात घेवचा होता माका बसून, पण म्हटलं आता इलयच कवर घेण्यासाठी तर आपण एक करून जाऊया. तर ग्लास पण बसवले मी आणि आता आपण जाऊया स्टँडवर आणि जाऊया घराक चंदगडाक. तर चला मंडळी, आपण आता पोचलेलो असो स्टँडवर, ST स्टँडवर. आणि ST stand आता थोडाफार नवीन झाला, तर तुमका पण दाखवते मी कसं झाला काय. रात्री थोडा आपण बघून गेलेलो, पण रात्री काय इतक्या तुमका दाखवूक नाही, मी आता दाखवतोय. हे असा नवीन लालपरी ही बघू शकता, ही कमानी एक नवीन झाली आहे. आणि स्टँडवर बघू शकता, स्टँड पण थोडाफार मॉडिफाय केल्याने हा नवीन. आणि आपली आता एक चंदगड ST हा का बघू बाई. तर मंडळी, ह्या आपल्या चंदगड गाड्या लागतात. चंदगडाक जाणार आहे म्हणजे नेसरीपर्यंत जाणाऱ्यांची भयानक गर्दी असता, बघू शकतात. तर ह्या गर्दीतनं आपण चढाक वया. चंदगड ST अजून नाही लागा का. तर मंडळी, आपण गडहिंग्लज बस स्टँडवर असूच, अजून आपल्या ST time पण हा. तर म्हटलं गडहिंग्लज स्टँडची एक रील पण करूया. ती तुमका रील मधुर जाधव एक लालपरी प्रेमी किंवा चंदगडची लालपरी म्हणून आयडिया ना, त्याच्यावर बघू गावतली. तर आपण रील करूया आता, चला. तर मंडळी, चंदगड गाडी कधी आहे काय माहिती, तोपर्यंत आपण उसाचा रस तरी पिऊया. खतरनाक गरमी चालू हा, तर उसाचा रस पिऊया आपण. तर चला. मामा, ओ मामा, एक ग्लास द्या की. मंडळी, उसाचा रस पिले जरा बरा वाटला. आपली चंदगड सातारा गाडी गेली, जरा बघून येऊया चला. तर मंडळी, ही आपली चंदगड गाडी हा, चंदगड सातारा. कांबळे कंडक्टर.
काय कांबळे साहेब, काय म्हणताय?
काय इकडं आला?
होय.
काय आराम आहे?
होय, आहे की.
गडहिंग्लजला काय कराय?
काल आलेलो, पाहुणे आहेत आमचे त्यांच्याकडे, आणि हे उरूस फिरायला आलेलो.
काय फिरायचं नाही आता.
काय साहेब, काय म्हणताय?
काय नाही, इकडे काय?
ते उरूस फिरायला आलेलो.
हे तू हे करायलास?
बाकी कुठं सातारा जाताय? जा जा. कुठे जाऊले?
जरा काम होतं.
इकडे इकडे इकडे. ए, बघ कसं चढताय ते बघ. काय म्हणतो, बरं आहे ना? कुठे जावले काय साताऱ्याचं? कुठे झाले गडी बाकी? चल मग. साहेब, असं अनोळखी लोकांसारखं करू नये आम्हाला.
नाही साहेब, तुम्हाला तुला येणार काय?
नाही, मी इकडे घराकडे जातोय, गाडीच नाही.
गाडी आता लवकर या.
बोर्ड लावतेशी काय उलटा करून? बोर्ड लावा की उलटा करून.
टायमिंग गाडी आहे.
चंदगडवरनं येणाऱ्या गाड्या गावतात, पण चंदगडात जाणाऱ्या गाड्या नाही आहेत. कधी येता काय माहिती, कंटाळलो मग मी तरी उभं राहून कंटाळलोय. या उन्हात एकदम घामाघूम झालंय. श्या. आणि माणसं बघू शकतात किती गर्दी आहे, भयानक गर्दी आहे ती. तर मंडळी, चंदगड गाडी इली, जागा गावून नाही म्हणून आपण असा ड्रायव्हरकडनं बॅग दिलो ठेवण्यासाठी. हे बघा चंदगड गाडी आहे आणि माणसं बघू शकतात किती भयानक आहेत. आपण ठेवलो, आपलं पिंटू दादा हा, त्यामुळे बॅग आपण ठेवलो पुढे. तर मंडळी, आपण आता चंदगडमध्ये पोचलेलो असो. तर आता जाऊया घराकडे आपण आणि व्हिडिओ पण आता संपवूया. तर आजच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आपण भडगाव पूल दाखवलो आणि गडहिंग्लजमध्ये थोडा फिरलो. गडहिंग्लजचा मार्केट एक्सप्लोर करू नाही, पण थोडाफार केलो. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. भेटाय उद्याच व्हिडिओ, तोपर्यंत.